आता हे आमचं आहे का आम्हाला हे नाळा वगैरे साफ करून द्या, आम्हाला जगू द्या.
ते कॉन्ट्रॅक्टदार आहे ते लोक ते आणि BMC अधिकारी दोघं ना फ्रॉड लोक आहे, फ्रॉड. काम करायचे एजंटमध्ये नाही, ते फ्रॉड आहे.
तर इथे हे दिसते की नाल्यामध्ये वस्ती का वस्तीत नाला आहे, हे खूप मोठं म्हणजे संभ्रम आहे इथे.
मानखुर्दमधून वाहणाऱ्या मुख्य नाल्याची अतिशय वाईट अवस्था झाली आहे. या ठिकाणी नालेसफाई नक्की झाली आहे की नाही असा प्रश्न पडावा अशी स्थिती आहे. याविषयी बोलताना इथल्या स्थानिक नागरिकांनी संताप व्यक्त केला.
3 महिने झाले कंप्लीट करून पहिले नॉर्मल थोडासा पुढे आणि थोडा पाठी नॉर्मल कचरा काढून बघा पोझिशन बघा असे ठेवले आहे त्यांनी. आणि काम करायची पद्धत त्यांना आहे नाही. आधी पाऊस झाला आहे, पाऊसच्या नंतर कचरा कसा काढणार? पाऊस घरामध्ये घुसू शकतो, पूर्ण पाणी भरू शकतो घरामध्ये. आणि त्यांना मी रोज घेतोय, त्यांना बोलतोय का पूर्ण साफ करून द्या, करून द्या, तर ते बोलतोय करून देणार आहे, करून देणार, कधी करून देणार आहे? आणि ते BMCचे कॉन्ट्रॅक्टदार, ते कॉन्ट्रॅक्टदार आहे ते लोक ते आणि BMC अधिकारी दोघं ना फ्रॉड लोक आहे, फ्रॉड. काम करायचे एजंटमध्ये नाही, ते फ्रॉड आहे. नाहीतर ना आतापर्यंत हे कचरा राहिला ना असता, पूर्ण क्लिअर झाला असता. आणि ते कॉन्ट्रॅक्ट ऑफिसर मला बोलतात ते कॉन्ट्रॅक्टदार आहे ना, त्याला कॉन्ट्रॅक्ट दिला आहे, त्याला आहे ना आम्ही त्याला ब्लॅकलिस्टमध्ये केलं आहे. ते ब्लॅकलिस्टमध्ये केलं तर दुसरा कोणाला आणून ते कचरा काढायला लावा ना. BMC काय ते कॉन्ट्रॅक्ट त्याला ब्लॅकलिस्ट केलं तर दुसरा कोणाला आणायला पाहिजे का नाही त्याच्यामध्ये? आणि रोज खाली आश्वासन देतात ते करणार ते करणार, मग आतापर्यंत काहीच केलं नाही आहे.
करत काहीच नाहीयेत.
तर इथे हे दिसते की नाल्यामध्ये वस्ती का वस्तीत नाला आहे, हे खूप मोठं म्हणजे संभ्रम आहे इथे. तर हे प्रशासनाने सांगावं की हे नाल्यात वस्ती की वस्तीत नाले आहेत, त्यांनी येऊन ठरवावं इथे.
एवढा आम्हाला त्रास आहे. नाल्याचं सगळं काम जरा चांगलं होऊ द्या, आमच्याकडं लक्ष घाला आणि आमच्यावर मेहरबानी पण करा. हां, आता त्रास हे आहे, बिमारी होते, ते डेंग्यू आहे, मध्ये एक मलेरियामध्ये गेला, हे सगळं त्रास जास्त झाला आहे.
नवी काय होतोय त्रास तुम्हाला?
लहान लहान पोरं आहे त्यांना जास्त हे ह्याचा त्रास होतोय. आणि हे लोक ना बघत नाही, कोणाकडे जायचं, कोणाला बोलायचं, डॉक्टरकडे जायचं आणि डॉक्टरलाच बोलायचं हे त्रास आहे म्हणून. आता हां, कोण नाही आपलं येतात ते लोक, आपलं कामाची ड्युटी करतात आणि निघतात.
मनपावाले येत नाहीत बघायला? मनपावाले येत नाहीत? बघ, काम व्यवस्थित सफाई करत नाही.
हां, ते काय काम करतात ते लोक, काहीच काम करत नाही. गलीत गलीत ते फिरत नाही, बाहेर बाहेर येतात, बाहेर बाहेर बोलवतात आणि बघतात आणि जातात. ह्या सगळ्या वस्तूचा आम्हाला लय त्रास आहे. आता हे आमचं आहे का आम्हाला हे नाळा वगैरे साफ करून द्या, आम्हाला जगू द्या.
आमच्या शेजारीच गटर आहे मोठा. माझं तिथे घर आहे आणि माझी मुलं बाळं छोटी आहेत. प्लस शाळेची मुलं पण इथे भरपूर सकाळची 10वीची जातात, दुपारी 5वीपासून जातात 7वीपर्यंत. ती मुलं ये जा करत असतात. एखादं मूल जर गटरात पडला तर किती पडणार आहे? पडला तर त्याला काढू शकत नाही, एवढा गटर तो पॅक झालेला आहे. तर त्याची काहीतरी कोणीतरी सोय करावी, हेच फक्त आमचं सांगणं आहे.
आम्ही आता इथे राहतो मोहिते पाटीलला. तिथं घाण आहे, कचरा आहे, गटर. इथे आता शाळेतली मुलं येतात, रोज कोण नाही कोणतरी डॉक्टरच्याकडे जातं, तर ते गटर स्वच्छ व्हावा.
मच्छर खूप झालेत.
मच्छर खूप आहेत आणि रोज वेगवेगळी पोरं म्हणजे शाळेत ये जा करतात, त्यांना पण
यावेळेस जो पाऊस झाला तेव्हा शिरलं होतं घरामध्ये पाणी?
हो हो सर. पाण्याची पातळी वरती आलेली, त्यामुळे घरातमध्ये मच्छर बिच्छर आणि ती घाण आहे ती आतमध्ये शिरलेली. तर ते अधिकाऱ्यांना एवढीच विनंती आहे की तुम्ही या स्वतः आणि बघा की हे आहे घाण, ती घरात येतोय.
त्या लोकांचं असं म्हणणं आहे की आम्ही येऊन गेलो, येऊन गेलो, पण आले जर असतील तर आम्हाला निदान सदर जे समाजसेवक आहेत त्यांना फोन करून तरी यायला हवं होतं की बाबा आम्ही येतोय, तुम्ही जागेवरती हजर राहा, तुम्ही कंप्लेंटदार आहात. पण ते न करता आम्हाला सातत्याने म्हणतात की आम्ही येऊन गेलो. येऊन गेले जर असतं तर ही अवस्था नसती सर. हे आता तुम्ही आलात तर तुम्ही पाहणी करा त्याची.
ओके. आणि यामुळे नक्की त्रास काय होतोय?
सर, इथे मच्छर, मुलांना शाळेच्या डेंग्यू, मलेरिया, इथे रहिवासी राहणारे आहेत त्यांची ही अवस्था पाहिली तर इथून मच्छर उठतात, प्रत्येकाच्या घरात जातात. आणि इथे महापालिकेचं कोणत्याही प्रशासनाचं इथे दुर्लक्ष आहे आणि इथे म्हणजे जरा पण हे लोक लक्ष देत नाही आहे. सातत्याने आम्ही पाठपुरावा करत असताना.
स्थानिकांच्या उद्विग्न प्रतिक्रिया प्रशासनाला ऐकू येणार का आणि नालेसफाई होणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. नाहीतर येत्या महापालिका निवडणुकीत आम्ही आमचा संताप मतदानातून व्यक्त करू असा इशारा इथल्या नागरिकांनी दिलाय. लोकमत मुंबईसाठी चिन्मय जगतापचा रिपोर्ट.